नमस्कार, मी bhagyashree phatak. आपण शेअर मार्केटमध्ये सुरुवात कशी करावी या प्रश्नाचं उत्तर शोधतोय. सगळ्यांच्या डोक्यात पहिल्यांदा प्रश्न असतो, शेअर मार्केट हा सट्टा आहे, राख फासून जायचं आहे का? बरेच गैरसमज असतात, पण ते गैरसमज अनुभवातून दूर होतात आणि मग त्यानंतर जो कोणी शेअर मार्केट करणार नाही त्याला मूर्ख ठरवलं जाईल. आता तुम्हाला एकच उदाहरण सांगते. जेव्हा चूल शेगडी बाजूला सरकली आणि स्टोव आले तेव्हाही हेच म्हणणं होतं. स्टोव बाजूला झाले मग गॅस आले तेव्हा गॅसचा भडका उडतो, स्फोट होतो, हे म्हणणं होतं. आता तुमच्याकडे गॅस नाही, तुम्ही गॅस वापरत नाही अशी बोलाचाली होते. तसंच शेअर मार्केटच्या बाबतीतही तेच आहे, केवळ अज्ञान. म्हणून लोक शेअर मार्केटला सट्टा समजतात. आता साधं तुम्ही बाजारात गेलात, अनोळखी माणूस आहे, पटकन विकणाऱ्याला लक्षात येतं की या माणसाला बाजारातलं काही समजत नाही. आता समजा त्या दिवशी चाळीस रुपये किलो टोमॅटो असले की तो साठ रुपये किलो सांगतो त्याला. मग तो दूर जायला लागला की त्याला म्हणतो, इकडे या हो, मी तुम्हाला पन्नास रुपयांनी देतो. त्याला बाजारची माहिती नसते, म्हणून मग त्याला आनंद होतो, आपल्याला दहा रुपये स्वस्त मिळाले. पण जेव्हा तो पुढे जाऊन टोमॅटोचा भाव विचारू लागतो तेव्हा त्याच्या लक्षात येतं की अरे, आपल्याला खरं पाहता महाग मिळाले, आपल्याला बाजारातली माहिती नाही. हा प्रश्न भावाचा, प्राइसिंगचा, आणि दुसरं वस्तू माहीत असण्याचा. पुष्कळ लोकांना भाजी ओळखता येत नाही. म्हणजे मी एक उदाहरण माझ्या पुस्तकात सुद्धा दिलंय. एक पालेभाजी विकणारी बाई असते, तिच्याकडे दुसरी महिला जाते आणि म्हणते, काय गं चाकवत आहे का तुझ्याकडे? तिच्या टोपलीत चाकवत असतं, तरीही बाई विचारते. तेव्हा तिच्या लक्षात येतं की हिला काहीच कळत नाही. अहो हे काय टोपलीत चाकवत आहे ना, तरी ती म्हणते कुठेही चाकवत.
म्हणजे याचा अर्थ चांगली वाईट आहे की नाही, चाकवतची भाजी जून आहे का कवळी आहे, चिखलानी माखलेली आहे का, हे सगळं तर सोडाच, पण चाकवतची भाजी कुठली, आंबट चुका कुठला, आंबाडी कुठली, करडईची पालेभाजी कुठली किंवा घोळ, घोळीची सुद्धा भाजी असते, कवळा म्हणून आपल्याला श्रावणात मिळतो. या सगळ्या भाज्या पुष्कळांना ओळखू येत नाहीत. मग त्या कशा करायच्या हे तर दूरच राहिलं, त्याची चव कशी हे पण समजत नाही. ही आपल्या भाजी मंडईची कथा आहे. मग तीच कथा शेअर मार्केटमध्ये असणार नाही का? असणार नक्कीच, पण त्याच्यासाठी घाबरण्याची गरज नाही. सुरुवातीला काही जण जे I P O येतात, म्हणजे कंपनी डायरेक्ट शेअर विक्रीला आणते, तर ते फॉर्म भरून तुम्हाला मिळतात. तर तुम्ही डीमॅट अकाउंट ओपन करून ठेवा. त्या वर्षात जेवढे I P O लागतील तेवढे I P O येतील तेवढे I P O भरा आणि बाकी रोज मार्केट ऐकून ऐकून तुम्हाला बरंच समजायला लागेल. आणि एक वर्ष असं मार्केट ऐकल्यानंतर वहीत लिहून करून बघा, वहीतल्या वहीत प्रॉफिट येतोय का तुम्हाला. हा एक मार्ग असू शकतो. कारण आपण जेव्हा I P Ocha form भरतो तो I P Ocha form भरण्यासाठी चौदा ते पंधरा हजार रुपयाच्या आसपास रक्कम लागते. ही रक्कम चारच दिवसासाठी पैसे अडकतात. जर तुम्हाला शेअर लागले तर ते पैसे त्या शेअरसाठी वापरले जातात. जर शेअर लागले नाहीत तर तुमच्या अकाउंटला पैसे परत येतात. जेव्हा तुम्हाला शेअर लागतात त्या शेअरला कोणत्याही प्रकारचा खर्च नसतो. ना त्याला जी एस टी लागत, ना त्याला ब्रोकरेज लागत, ना ट्रान्झॅक्शन टॅक्स लागत, ना स्टॅम्प ड्युटी लागत. जेवढी किंमत फॉर्मवर लिहिली असेल, प्राईस बँड जो असेल त्या प्राईस बँडला आपण जी कट ऑफ प्राईस लिहितो त्या कट ऑफ प्राईसला ते शेअर मिळतात. त्यामुळे हा एक सोपा मार्ग आहे. आणि दुसरं, तुमच्या प्रश्नाचं उत्तर देता येतं. शेअर मार्केटमध्ये सट्टा असतो असं म्हणतात, ते खरं आहे का? आणि सट्टा चाललाय हे कसं ओळखायचं?
एखादा शेअर उगीचच वाढायला लागलाय तर आधी या शेअरमध्ये आज काही घडलंय का, आज काही बातमी होती का, आणि ती बातमी एवढी मोठी होती का एवढा शेअर वाढण्या एवढी, म्हणजे हा शेअर वाढायला काहीतरी कारण आहे. आणि शेअर वाढायला काही कारण नसेल तर कुणीतरी उगीचच वाढवताय हे तुम्हाला सरळ सोट समजतंय ना. हे समजत असल्यानंतर तुम्ही त्या मार्गाला जाऊ नये. आणि तुम्ही त्या मार्गाला जाणार असाल तर दोन शेअर तीन शेअर असे घ्यावेत. म्हणजे जसं आपण म्हणतो की बाबा गटारीकडेला माणूस उभं राहून विकतोय, उघड्यावर बनवतोय, हे सगळं माहीत असतानाही मला तळ्यावर बसून खायचंय, ती मजा अनुभवायची, तर मग एक प्लेट खावं, चार प्लेट खात बसू नये. आणि जर आपल्याला बाधलं तब्येतीला तर आपल्याला समजतंय की मला सगळ्या गोष्टी माहीत असतानाही मी ते घेऊन खाल्लंय. हा जसा आपण विचार करतो तसंच मार्केटमध्ये तुम्हाला काही गोष्टी समजतात. एकदा मार्केट रोज तुम्ही निरीक्षण करायला लागलात की तुमच्या लक्षात येतं. म्हणजे जसा आपण बायका पदार्थ करतो, पदार्थ बघितला की आपल्या लक्षात येतं ह्याचा ह्याच्यात काहीतरी बिघडलंय, आज असं का दिसतंय. तसंच रोज मार्केट तुम्ही बघू लागलात की आज या शेअरमध्ये काहीतरी घडतंय हे तुमच्या लक्षात येतं. भाव वाढत असला खूप, तुमच्या फेवरमध्ये आहे, तुमच्याजवळ ते शेअर आहेत, मग सट्टा चालू आहे का सट्टा नाही चालू आहे काही बघू नका, विकून टाका, रिकामे व्हा. पण जेव्हा तुम्ही खरेदी करताय तेव्हा अवाच्या सवा भाव वाढल्यानंतर खरेदी करू नका. त्याचप्रमाणे शेअर पडलाय तर शेअर पडण्याचं कारण काय आहे? तो शेअर पडल्यामुळे कंपनीचे मार्जिन कमी होणार आहेत का, कंपनीचं रेव्हेन्यू कमी होणार आहे, कंपनीचं प्रॉफिट कमी होणार आहे, असं काहीही होणार नसेल, तात्पुरती घडलेली घटना असेल तर शेअर पडत असला तरी तुम्हाला तो शेअर स्वस्तात मिळू शकतो. तर चार पाच शेअर घेऊन आपल्याला जे वाटतंय ते बरोबर आहे की नाही हे बघायचा प्रयत्न करा. मी जवळजवळ सुरुवात कशी करावी याच्यावर तुम्हाला पाच व्हिडिओ मार्केटचा श्री गणेशामध्ये हे दिलेत, त्याने तुमच्या बहुतेक शंकांचं निरसन होईल असं मला वाटतं. ज्यांनी कोणी कमेंट टाकली होती त्यांनी सुद्धा सगळ्यांना सांगा की मार्केटचा श्री गणेशामध्ये आजीनी पाच व्हिडिओ दिले आहेत, ते पाहून तुम्हाला मार्केटमध्ये सुरुवात कशी करावी हे समजू शकेल. नमस्ते.